एक DVSM, एक ACM दर्जाचे वरिष्ठ 3 प्लाटून सदस्य पदावरील जहाल माओवाद्यांना अबुजमाडचे बिनागुंड परिसरातून ताब्यात घेण्यात आले आहे. माओवाद्यांकडून एक स्वयंचलित SLR रायफलसह 303 रायफल, 3 SSR rifle, 2 भरमार असे एकूण 7 हत्यार जप्त करण्यात आले आहे. सविस्तर वृत्त असे आहे की उपविभाग भरमारगड अंतर्गत लाहेरी बिनागुंड येथे 50 ते 60च्या संख्येने माओवादी पोलीस जनावरांवर हल्ला करून घातपात घडवण्याच्या उद्देशाने एकत्र जमले असल्याचे गोपनीय माहितीवरून ही कारवाई करण्यात आली आहे. 60 विशेष कृती दलची 8 पथके आणि 1 कंपनी 37 बटालियन CRFचे पथक माओवाद विरोधी अभियान राबवत असताना बिनागुंड गावाला शिताफीने घेराबंद करून गावामध्ये शोध घेण्यास सुरुवात केली असता काही हिरवे काळे गणवेश परिधान केलेले व काही साध्या वेशातील हत्यारांसह असलेले संशयित व्यक्ती पोलीस पथकावर घातपात करण्याची योजना आखत असल्याचे दिसून आले. गावामध्ये सामान्य नागरिक देखील असल्याने पोलीस पथकाने गोळीबार न करता अत्यंत शिताफीने 5 माओवाद्यांना त्यांच्याकडील हत्यारांसह ताब्यात घेतले. यावेळी इतर माओवादी गावाचा व जंगल परिसराचा फायदा घेत त्या ठिकाणावरून पळून जाण्यास यशस्वी झाले. त्यानंतर ताब्यात घेण्यात आलेल्या माओवाद्यांची अधिक सखोल चौकशी करण्यासाठी पोलीस मुख्यालय गडचिरोली येथे आणले आहे. पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी सदर जंगल परिसरात माओवाद विरोधी अभियान आणखी तीव्र करण्याचे संकेत दिले असून माओवाद्यांना माओवादाची हिंसक वाट सोडून आत्मसमर्पण करून सन्मानाने जीवन जगण्याचे आवाहन केले आहे. मिथुन मेश्राम, janshakti, Gadchiroli.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.